नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागून सुमारे आज सात दिवस झालेले आहेत. मात्र तरीही अजून नवीन मुख्यमंत्री कोण असणार, कोणत्या पार्टीचा असणार आणि नेमका शपथविधी हा कधी होणार या बाबतीत अजूनही स्पष्टता आलेली नाही आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत जे अजित पवार यांची एन सी पी यांनी यापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर सहमती द दर्शवली. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही होते, परंतु त्यांनीही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतली. आता नेमकं घोडं अडलंय कुठे, तर आता घोडं अडलंय हे खाते वाटपावरून. एकनाथ शिंदे यांची अशी मागणी आहे की त्यांच्या पक्षाला म्हणजे शिवसेनेला गृहमंत्रीपद हे मिळावं हे मिळावं आणि गृहमंत्रीपद जर मिळालं तरच ते मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून कार्य करतील. आता याच्यावर भारतीय जनता पार्टीची नाराजी आहे आणि भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला गृहमंत्रीपद देण्यास तयार नाही आहेत आणि त्यामुळेच आता एकनाथ शिंदे हे कुठंतरी नाराज होऊन त्यांचे जे मूळ गाव आहे सातारा जिल्ह्यातील दरेगाव या गावी गेलेले आहेत आणि आता त्यामुळे जे महायुतीच्या बैठका आहेत ह्या आता सोमवारपर्यंत स्थगित झालेल्या आहेत. सोमवारी भारतीय जनता पार्टी ह्या आपला नेता निवडील आणि त्यानंतरच या चर्चा ह्या नंतर सुरू होणार आहेत. मात्र जर एकनाथरावजी शिंदे यांची मागणी पूर्ण जर झाली नाही, त्या त्यांना जर गृहमंत्रीपद हे मिळालं नाही व त्यांना जे मंत्रिमंडळाचे जे खाते हवे आहेत ते खाते जर त्यांना मिळाले नाही तर एकनाथरावजी शिंदे हे काही वेगळा रस्ता हे अवलंबू शक शकतात काय, किंवा ते भारतीय जनता पार्टीचं साथ सोडून वेगळ्या वाटेनं जाऊ शकतात काय, याविषयी चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे की एकनाथरावजी शिंदे जे शिवसेना पक्षातून बाहेर निघाले आणि जे आमदार त्यांच्यासोबत बाहेर निघाले त्यापैकी बऱ्याचशा आमदारांवर ईडीच्या सी बी आयच्या केसेस ह्या चालू होत्या, बऱ्याचशा आमदारांना नोटिसा आलेल्या होत्या. आणि जर आता एकनाथरावजी शिंदे हे पुन्हा जर त्यांनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली आणि ते जर सरकारमधून बाहेर निघाले, असं मित्रांनो होण्याची शक्यता फार कमी आहे, पण जर का असं झालं तर या सर्व आमदारांच्या ज्या केसेस आहेत ह्या पुन्हा ओपन होऊ शकतात आणि म्हणून या आमदाराचाच एकनाथ शिंदे यांना असं वेगळं पाऊल उचललं तर विरोध होणार आहे.
म्हणून हे एक कारण. त्यानंतर जे आणखी एक कारण आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे यांना बळ हे मिळू शकते. एकनाथरावजी शिंदे यांनी सुरुवातीला उद्धव ठाकरे यांचं साथ सोडलं. आता जर ते भारतीय जनता पार्टीचंही जर साथ सोडतील तर त्यांच्या एकनिष्ठतेवर कुठंतरी प्रश्नचिन्ह उपस्थित होईल आणि या मुद्द्याचा जो फायदा आहे हा आगामी काळात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होताना दिसेल. म्हणून असं कुठलंही पाऊल सध्या तरी एकनाथ शिंदे हे उचलतील असं मित्रांनो दिसत नाहीये. आणि ते जर मित्रांनो भारतीय जनता पार्टीतून जर ते बाहेर पडलेही तरी मात्र भारतीय जनता पार्टीवर याचा फार मोठा इफेक्ट हा पडणार नाहीये. कारण भारतीय जनता पार्टीजवळ सध्या एकशे पस्तीस पर्यंत आमदाराचं बहुमत त्यांच्याजवळ आहे. त्यासोबतच त्यांना अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्यांचे पण एकेचाळीस आमदार आहेत, त्यांची पण त्यांना साथ आहे. म्हणून सरकार तर भारतीय जनता पार्टीचं आणि अजित पवार यांचंच बनेल, मुख्यमंत्री पण भारतीय जनता पार्टीचा होईल. पण जर का एकनाथ शिंदे यांनी भारतीय जनता पार्टी साथ सोडली तर आणि जर का ते महाविकास आघाडीकडे वळले तर त्यांचं आणि उद्धव ठाकरे यांचे नाते कसे आहेत हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. म्हणून ती इच्छा असून देखील ते महाविकास आघाडीकडे वळू शकत नाही. आता मित्रांनो एकनाथरावजी शिंदे यांची जे शरदचंद्र पवार यांची जे राष्ट्रवादी आहेत आणि या शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीचे जे नेते आहेत जितेंद्र आव्हाड यांनी भेट घेतली आणि या भेटीनंतर असे बरेचसे चर्चा ह्या घडू लागल्या. आणि मित्रांनो सुरुवातीपासूनच शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या नात्यावर कुठेतरी चर्चा होत होत्या. शरद पवार यांनी पण कधी एकनाथरावजी शिंदे यांच्यावर थेट निशाणा हा केला नाही आणि एकनाथ शिंदे हे पण कधी असं थेटपणे शरद पवार यांच्यावर बोलले नाही. म्हणून कुठंतरी एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यामध्ये काही पडद्याच्या मागं शिजते का ह्या अशा चर्चा सुरू होत्या. आता पुन्हा या चर्चांना उधाण आलेलं आहे की एकनाथ शिंदे हे शरद पवार सोबत जाऊ शकतात का. मात्र मित्रांनो हा जरी गेले तरी जो खेळ आहे हा पूर्णपणे आकड्यांचा आहे आणि आकड्यांचा खेळ जर आपण समजून घेतला तर आकडे हे एकनाथरावजी शिंदे आणि शरद पवार किंवा महाविकास आघाडी यांच्या विरोधात आहे. आणि जे एकनाथरावजी शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी हे बोलून पण दाखवलेलं आहे की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने आमची बार्गेनिंग पॉवर ही घटवली आहे. म्हणजे एकनाथरावजी शिंदे यांनी जर भारतीय जनता पार्टीचा साथ सोडलंही तरी एन सी पीमुळे भारतीय जनता पार्टीला एवढा जास्त फरक हा पडणार नाही आहे. म्हणून मित्रांनो, असे आपण जर हे सर्व मुद्दे समजून घेतले आणि ज-, त्यानंतरही मित्रांनो जो शरद पवार किंवा महाविकास आघाडी आणि एकनाथ शिंदे हे का सर्व जरी एक झाले तरी हे सरकार बनवू शकणार नाही आहेत, कारण जे सर्व बहुमत आहे हे भारतीय जनता पार्टीकडे उपलब्ध आहे. म्हणून या चर्चांना कुठंतरी मला वाटतं की ह्या चर्चा फक्त होत आहेत, ह्या चर्चा तथ्यहीन आहेत आणि एकनाथरावजी शिंदे जरी नाराज असले तरी ते भारतीय जनता पार्टीची साथ सोडणार नाही आहेत. त्यांची इच्छा असून देखील त्यांना हा निर्णय जर त्यांनी जर हा घेतला तर हा निर्णय त्यांना जड हा भविष्यात जाऊ शकतो. म्हणून जरी शपथविधीसाठी उशीर होत असला, जरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा ठरत नसला तरीही मात्र भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री बनणे हे मित्रांनो आता जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि जे काही थोडासा आता खाते वाटपावरून घोडं अडलाय ते पण आता एकनाथ शिंदे हे त्यांच्या गावाहून परत आल्यानंतर जेव्हा महावि-, महायुतीच्या बैठका होतील या बैठकीतून हा निर्णय ते काढून याविषयी पण ते एक निर्णय घेऊन सरकार स्थापन करतील. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पार्टीसोबतच राहतील असा सध्या अंदाज हा दिसत आहे. तुमचं याच्यावर मित्रांनो काय मत आहे? तुम्हाला काय वाटते की एकनाथरावजी शिंदे हे भारतीय जनता पार्टीचा साथ सोडू शकतात का, की ते महाविकास आघाडीसोबत जाऊ शकतात का? याच्यावर तुमचं मत हे आपल्याला नक्की कमेंट करा. बाकी व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.